काय करू राहिली का नाही हो पाल, काय करू राहिली तू इथं?
दिसून नाही राहिलं तुम्हाला काय करू राहिले? काय डोळे फुटले तुमचे? निंदू राहिले ना मी.
राहिली तर मग गवत कोण मागं सोडू राहिली? ते कशाला सोडलं मागं? ते चेक घ्यायचं ना, गवत मागं सोडू राहिली म्हणते मी निंदू राहिले. ते तिथे बी गण सोडा एक.
काय करा बाई या माणसाचं, दिसत नाही का निंदेले ते गंज टाकेले म्हणून रिकामं डोकं लावाले ती इकडं. दारू ढोसली की बस तेवढंच काम आहे. कोणा बोलल तर इकडं.
तिथं जवळ खुरपं दे बरं एकदा, पाहू दे, दे इकडे लवकर.
हा हे घ्या, काय करायचं ते तिथं.
बरं झालं दिलं तर. अय बाळा, तू इथे थांब हा, आलो नको, तिथेच थांब.
अहो तिथे खड्डे कशाला खंदू राहिले तुम्ही? तुम्हाला जे काम करत सांगितलं ते नाही करत आणि दुसरंच करून ठेवते.
आवाज तू आज तर म्हणलं मला डोकं लावायला लागलं की इथं, मग डोकंच लावतो आणि तो हिच्या खड्ड्यात असं लांबून टाकतो. मस्त मोठं झाड होईन तिला, मस्त नाही का असे मोठं मोठं डोकं येईन, मध्ये डोकं तोडायचे ना असे खायचे. तो एरी मध्ये डोकं खाशील तू जरा, ते डोकं खाल्लं तो पोट भरल, मग मग डोकं खाणार नाही तू. ते डोकं खाते म्हणून मी दारू पितो, मग मी दारू बी पिणार नाही. दा तो करतो चाललो मी आता. चाल रे बाळा, उठ.
No, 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 no.